चला मग या, कोणाकोणाला आवडते असा व्यायाम करण्यासाठी. पहा तरी मुलं भरतीचे मुलं इथं पहा हे व्यायाम. हे ना असं खेड्यात राहते का आणि हे पहा आहेत का. हम्म, नांदच करायचा नाही मुलांचा. आणि ते तिकडं पहा आहे का ते पण, याले म्हणतात भरत्या. बघा हे आता दिवस निघलाय म्हणून, नाहीतर खूपच त्यांना हे काळजी आहे. आहे का पहा. हा नांदच करायचा नाही मुलांचा, जळकुटचपणा नाही करायचा, आधार मानायचा त्याचा. रात्रापासून येत आहेत ते बिनभुकाचे. करणारे मॅडम पहा, हे का सकाळी सकाळी येतात. मग कोणाला आवडला तर कमेंट करून सांगा. आपण एक टोळी आली इकडून, हे का काही दमा दमा येतात आपण वजे वजे वजन जात आहेत, हे का वजे वजे जातात.